नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी मी लहान मुलांच्या खाऊची घेऊन आलेली आहे, शेवयाची खिचडी. तर ही खूप अशी स्वादिष्ट बनते आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडते, खूप आवडीने खातात ते. तर माझ्या मुलीलाही खूप आवडते. मी दोन तीन दिवसातून एकदा नक्की ट्राय करते आणि तिला खूप आवडतेही. अशी मस्त अशी झटपट बनणारी अशी दहा मिनिटात बनणारी अशी रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. तर चला आपण सुरुवात करून घेऊया. तर याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, बटाट्याची साल काढून धुवून बटाटे चिरून घेतलेला आहे. मिरची जास्त तिखट नव्हती म्हणून एकच घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक प्लेट शेवया घेतलेल्या आहेत. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे अगोदरच. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेणार आहे. मी माझ्या मुलीसाठी तूपच वापरते. तूप हे लहान मुलांना चांगलं असते वजनाच्या वाढीसाठी. तर मी तेल नाही घातलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर तेल घालू शकता. काही मुलांना तूप आवडत नाही. तर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरे घालणार आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि एक बटाटा घातलेला आहे. तर बटाटा हे मी तेलातच घातलेला आहे, कारण तेलात पटकन मऊ होतं, कारण बटाटा शिजायला जरा थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी हे तेलातच परतून घेतला आहे. एक मोठा चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदाही मी तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे. लालसर रंग येईपर्यंत कांद्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीत बनवणारी बनवायची रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता तुमच्या मुलांसाठी. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो हे छान तेलामध्ये भाज परतून घेणार आहे. तेलामध्ये छान असं बटाटा आपला मऊ झालेला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी हळद टाकलेली आहे. हळद तेलामध्येच टाकायची, त्याच्यामुळं छान असा कलर येतो. कच्ची हळद वरतून नाही टाकायची.
आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला शेवया टाकायच्यात, त्याच्यामुळे शेवया जास्त चिकट खिचडी होणार नाही, एकदम सुटसुटीत अशी आपली खिचडी होईल. थोडीशी कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ घातले आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता आपण याच्यामध्ये शेवया घालून घेऊ. शेवया ह्या गरम पाण्यातच टाकायच्या. शेवया घालून मस्त मिक्स करून घ्यायच्या आहेत हलवून आणि दहा ते पंधरा मिनटं ह्या एकदम मीडियम गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपले बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये शिज शिजत आहे तोपर्यंत. वरती झाकण ठेवलं तरी पण पटकन शेवया शिजतात. तर बघा मस्त अशा आपला शे आपली शेवयाची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपण सकाळी नाश्त्यामध्ये सुद्धा खिचडी खाऊ शकतो ही शेवयाची. एकदम झटकीपट अशी सोप्या पद्धतीत बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. तर मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.